अठ्ठेचाळीस तासाच्या आत आठवा हप्ता जमा होणार, मुख्यमंत्र्यांचा अर्जंट आदेश. बहिणी खुश, पण हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही.
सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाणार आहेत आणि काळजी करू नका, आम्ही मार्च पर्यंतचे सगळे पैसे ठेवले आहेत. तुमच्या आशीर्वादाने मार्चमध्ये पुन्हा बजेट मांडू, पुढच्या त्याच्या पुढच्या मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचे पैसे ठेवू. तजवीज अशी केली आहे, काहीही झालं पुढचे पाच वर्ष ही योजना बंद होणार नाही, ही योजना सुरूच राहील.
मुख्यमंत्र्यांचा अर्जंट आदेश. बहिणी खुश, पण हा हप्ता सर्व बहिणींना मिळणार नाही. बहिणींसाठी धक्कादायक बातमी समोर. आता आणखी एक नियम लागू. आता तुम्ही पात्र जरी असाल तरीही हा हप्ता तुम्हाला मिळणार नाही. नियमात बसून देखील हप्ता होणार बंद. या नव्या नियमानुसार सहा जिल्ह्यात हप्त्याचं वाटप सुरू झालंय. आठव्या हप्त्यासाठी कसून पडताळणी सुरू होती, त्यामुळे हप्ता टाकायला उशीर झाला, पण अठ्ठेचाळीस तासाच्या आत सर्व बहिणींना पैसे वाटप होणार आहे. पण कसून पडताळणी सुरू आहे, त्यामुळे हप्ता टाकायला उशीर झाला, पण आता लगेच हप्त्याचं वाटप सुरू झालंय.
दहा लाख लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण एका दिवशी होतंय. एक ऐतिहासिक आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं कार्यक्रम.
तुमच्या आता झाली पैसे किती आले?
मला आले, आत्ताच आले. आणि इच्छा हो, सकाळीच आले.
पैसे आले खात्यात?
हो, आले आमचे पैसे.
कधी आले?
अ, सकाळी आले.
सकाळी. तुमच्या पण आले?
हो, आले ना.
कधी आले?
हप्त्याचं वाटप सुरू झालंय, पण एक नवा नियम लागू झालाय, ज्यामुळे पात्र असाल तरीही अपात्र व्हाल. नियमात बसत असूनही हप्ता होईल बंद. कोणता तो नवा नियम आहे, लगेच जाणून घ्या. चाळीस लाख महिला अपात्र झाल्याचा आकडा विविध वृत्तपत्रामधून समोर येतोय. कोणत्या सहा जिल्ह्यात सर्वात आधी हप्त्याचं वाटप सुरू झालंय त्याची यादी लगेच सांग.
पासून पुन्हा एकदा साधारणपणे पुढच्या तीन चार दिवसाच्या कालावधीमध्ये ज्या काही लाभार्थी आहेत लाडक्या बहीण योजनेच्या, त्यांच्या खात्यामध्ये थेट जो लाभ आहे, याचा हप्ता आहे तो देण्याची सुरुवात ही केलेली आहे. मधले हे एक दोन दिवस सुट्टीचे असल्यामुळे त्यावेळेला थोडी ती प्रोसिजर एक दिवसासाठी आम्ही हॉल्ट घेतला होता. आज महिन्याचा हा पोचवण्यात येत आहे.
आधी हप्त्याचं वाटप सुरू झालंय त्याची यादी लगेच सांगणार आहे. या जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं तर तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर कदाचित तुम्ही या नव्या नियमामुळे अपात्र झालेला असाल.
परंतु ज्या लाडक्या बहिणीकडं चार चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणींचं उत्पन्न दोन लाख पन्नास हजार वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये घेत असेल आणि इकडंही दीड हजार रुपये घेत असेल तर तिला संजय गांधी निराधारचे दीड हजार रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे दीड हजार रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांच्याकडे चार चाकी नाही, ज्या गरीब आहेत, त्या एका नियमामुळे होऊ शकतात अपात्र. एक छोटीशी चूक तुमचे हप्ते कायमचे बंद करू शकते. फेब्रुवारीचा हप्ता अजूनही तुमच्या खात्यात जमा झालेला नसेल, हा नवा नियम कोणता आहे हे तुम्ही लगेच समजून घ्या, अन्यथा बाकीच्या बहिणींना पैसे मिळतील, तुम्हाला मिळणार नाही. चाळीस लाख महिलांचे अपात्र झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. या चाळीस लाख बाद झालेल्या बहिणी तुमचा नंबर आहे का ते आता तुम्हाला जाणून घ्यावं लागेल. कुठे चेक करायचं तुम्ही पात्र आहात की अपात्र आहात ते तुम्हाला आता लक्षपूर्वक पाहत राहा. फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी एक नवा नियम लागू केला आहे. आता त्या नव्या नियमानुसार तुम्हाला आता पैसे मिळणार आहे. सहा जिल्ह्यात वाटप सुरू झालंय. दहा लाख बहिणींना पैसे देखील जमा झालेत. पण तुम्हाला चोवीस तासाच्या आत जर पैसे जमा झाले नाही, कदाचित मग तुमचं नाव या अपात्र यादीत गेलेलं असेल आणि ते कसं चेक करायचं, कोणता नवा नियम आहे, व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. बांगलादेशी बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलाय, त्यामुळे सरकारने आता ही पडताळणी वेगळी सुरू केली आहे, नवा नियम लागू केलाय. आता तुम्हाला जर वाटत असेल की तुमची योजना निरंतर सुरू राहावी, तुमचा लाभ बंद होऊ नये, त्यामुळे या व्हिडिओत दिलेली माहिती शेवटच्या सेकंदापर्यंत थोडा वेळ काढून ऐका, नाहीतर मग बोंबलत बसाल, रडत बसाल की माझा लाभ बंद झाला म्हणून. सगळ्यात आधी आपण पाहूयात की कोणता नवा नियम लागू झालाय, कोणत्या निकषानुसार आता ब-, तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मोठी बातमी समोर आली. काँग्रेसचे खासदार कल्याण काळे यांनी एक दावा केलाय की पन्नास लाख लाडक्या बहिणींची चौक-, चौकशी सुरू आहे आणि हळूहळू ही लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं विधान खासदार कल्याण काळे यांनी केलं. तर त्यांनी त्यामुळे वेगवेगळ्या सूचना त्या ठिकाणी चालू झालेल्या आहेत. सोबत सरकारचे सोळाशे वीस कोटी वाचलेले आहेत. निकषानुसार एका निर्णयाने राज्यातील अनेक बहिणींना फटका बसला. निकषांमुळे बहिणींनी आम्हाला लाभ नको, लाभ सोडण्याचा त्यांनी अर्ज भरला आणि अशा प्रकारे नऊ लाख महिला सरकार दरबारी त्या ठिकाणी बाद झाल्या आणि ज्यामुळे सरकारचे सोळाशे वीस कोटी रुपये वाचलेले आहेत. तर असं देखील एक वृत्त समोर आले. आता कोणत्या नव्या नियमानुसार हा सहावा हप्ता मिळणार आहे ते आता तुम्हाला जाणून घ्यावं लागणार. आता सगळ्यात आधी कोणत्या सहा जिल्ह्यात आज हप्ता येणार आहे, कोणत्या सहा जिल्ह्यात उद्या येणार आहे, तुमचा हप्ता आज येईल, उद्या येईल की परवा येईल, हे तुम्हाला आता जाणून घ्यावं लागेल, कारण की नव्या नियमानुसार हप्त्याचं वाटप आता होणार आहे. हा नियम आहे तुमच्या रेशन कार्डच्या संदर्भात, तुमच्या आधार कार्ड, तुमच्या पॅन कार्डच्या संदर्भात, तुमच्या बँक खात्याच्या संदर्भात आणि एक केवायसी तुम्हाला वेगळ्या पद्धतीची करायची आहे. पहा, तुम्ही निकषात बसत असाल तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता.
पहा, रेशन कार्डाचा नवा नियम नेमकं काय आलाय, कोणत्या रेशन कार्ड धारकांना पैसे मिळतील आणि कोणत्या रेशन कार्ड धारकांना पैसे मिळणार नाही. आता लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐकत राहा. पहा, सहा जिल्ह्यात वाटप सुरू झाले. छत्तीस जिल्ह्यापैकी सहा जिल्हे निवडण्यात आलेले. एकूण सहा प्रशासकीय विभाग आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग, पुणे विभाग, नाशिक, त्याचबरोबर नागपूर विभाग, अमरावती विभाग, कोकण विभाग. तर यातून एक एक जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी लगेच सांगतो आणि लगेच कोणता नवा नियम आहे ज्याविषयी तुम्हाला आता लगेच जाणून घ्यावं लागेल. लक्षपूर्वक ऐका. पुणे विभागातून आता जर आपण बघायला गेलं तर पुणे विभाग जो आहे तर पुणे विभागामधून सांगली जिल्ह्याची निवड ही आज करण्यात आलेली आहे. यामध्ये आज रात्री किंवा उद्या सकाळी, उद्या दुपारपर्यंत देखील पैसे त्या ठिकाणी येऊ शकतात. चोवीस तास निरंतर प्रक्रिया सुरू होते. त्यानंतर नाशिक विभाग, आता नवा नियम ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. एक नवा नियम आहे, तुम्ही पात्र जरी असाल तरी होऊन जाताल अपात्र. कोणता तो नियम आहे? आता पहा, नाशिक विभाग जर बघितला तर नाशिक विभागात नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर. तर यामध्ये जळगाव जिल्ह्याला प्राधान्य देण्यात आलं आहे. फेब्रुवारीचा हप्ता जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वात लवकर वाटप होणार आहे. नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात, ज्यामध्ये नागपूर, वर्धा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर. तर यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात आलंय. बाकीच्या जिल्ह्यांना वाट पाहावी लागेल. अजून दोन विभाग बाकी आहे, पण कोणता एक नियम आहे ज्यामध्ये रेशन कार्डचा, आधार कार्डचा, पॅन कार्ड, बँक खात्याचा नियम आहे. लक्षपूर्वक हा व्हिडिओ पाहत राहा, अन्यथा पैसे मिळणार नाही. तुम्ही निकषात बसत असाल तरी पैसे मिळणार नाही, तुम्हाला प्रतीक्षा करावी लागेल. पहा, उर्वरित पाच जिल्हे जे असणार त्याला वाट पाहावी लागणार. नागपूर त्या ठिकाणी जर जिल्हा आपण बघितला त्यामधला चंद्रपूरला प्राधान्य दिलंय. त्यानंतर कोकण विभाग जो आहे, कोकण विभागात मुंबई शहर जिल्हा, मुंबई उपनगर जिल्हा, ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग आणि रायगड रत्नागिरी जिल्हा. तर यामध्ये मुंबई उपनगर जिल्हा जो आहे तर त्याला प्राधान्य दिलेलं आहे. आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहता कमेंट करा, कारण की एक नियम एक नियम असा आहे की जो तुम्हाला पात्र असूनही अपात्र करू शकतो. महिलांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, कारण की ही प्रोसेस आता कडकपणे होत आहे, कडकपणे तपासणी होत आहे. कोकण विभागात जर बघितलं कोकण विभागात बघितलं तर कोकण विभागामध्ये जर आपण जिल्हे बघायला गेलं तर कोकण विभागामध्ये आपण त्या ठिकाणी मुंबई उपनगरचं हे नाव घेतलं आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जे आहे तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, तर यामध्ये हिंगोलीला प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. उर्वरित सात जिल्ह्यांना मात्र वाट पाहावी लागेल. अमरावती विभाग, अमरावती विभागात वाशिम जिल्ह्यामध्ये पैशाचं वाटप हे होणार आहे. मग या व्यतिरिक्त यवतमाळ असेल, बुलढाणा, अमरावती, अकोला यांना वेटिंग लिस्टमध्ये ठेवण्यात आलं आहे. पुन्हा एकदा जर ती लिस्ट सांगायची झाली तर ही सहा जिल्ह्यांची वाटप होणार आहे. चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये जर पैसे आले नाही तर काय करायचं? आता नियम जाणून घ्या. एक असा नियम आहे की आता तुमच्याकडे चारचाकी नसायला पाहिजे, तुमचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत असायला पाहिजे, तुमचं त्या ठिकाणी तुमच्या घरात कुणी सरकारी नोकर नसायला पाहिजे, कुणी आमदार खासदार किंवा कुठल्या बोर्डावर कामाला नसायला पाहिजे, कुणी दुसऱ्या योजनेचा लाभ घेणार नसला पाहिजे. हे नियम तुम्हाला सगळे माहिती आहे. पण एक नवा नियम करण्यात आलेला आहे. तो तो नियम काय आहे तर तो ई के वाय सीचा नियम आहे. लक्षपूर्वक ऐका. आता दरवर्षी लाडक्या बहिणीला ई के वाय सी करावी लागणार आहे. ही एक के वाय सी प्रत्येक योजनेसाठी केली जाते, तशीच ती लाडकी बहीण योजनेसाठी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत आता जून आणि जुलै तर या दोन महिन्याच्या अंतर्गत म्हणजे एक जुलै ते एक एक जा एक जून ते एकतीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला तातडीनं जी आहे ई के वाय सी करावं लागणार. ही ई के वाय सी तुम्हाला बँकेमध्ये जाऊन करावी लागणार. तुम्हाला तिथे तुमचं बँक पासबुक असेल, तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचं रेशन कार्ड या सर्व गोष्टी विचारल्या जातील. जो लाभार्थी आहे तो हयात आहे का की तो मयत झालेला आहे याची चौकशी होणार आहे. यासोबत रेशन कार्डची ई के वाय सी देखील आता आवश्यक असणार आहे. रेशन कार्डची ई के वाय सीसाठी तुम्ही संपूर्ण सहकुटुंब तुमच्या रेशन धान्य दुकानामध्ये जायचंय, तिथल्या फोर जी ई पॉस मशीनवर बोटाचा ठसा, बोटाचा अंगठा ठेवून तुम्ही सत्यापन म्हणजे त्याची ई के वाय सी करून घ्यायची आहे, ज्याने समजतं की तुमचा जो सर्व कुटुंबातले जे आहेत लोक ते अवेलेबल आहेत, उपस्थित आहे, ते त्या ठिकाणी हयात आहेत आणि त्यामुळे तुमचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. तर अशाच प्रकारे हप्ता मिळणार आहे तुम्हाला. ही एक के वाय सी तुम्हाला अर्जंटमध्ये करावं लागणार राहणार आहे. त्यानंतर आधार कार्डच्या संदर्भातला एक नवा नियम जो मार्चपासून लागू होणार आहे तो म्हणजे काय की जर तुमचं दहा वर्ष जुनं आधार कार्ड असेल, दहा वर्ष जुनं जर तुमचं आधार कार्ड असेल, दहा वर्ष जुनं जर तुमचं आधार कार्ड असेल तर तुम्हाला सरकारच्या नियमानुसार सरकारने एक नियमावली अशी लावलेली आहे की ज्यांचं आधार कार्ड दहा वर्ष जुनं झालेलं आहे तर त्यांनी त्याच्यामध्ये करेक्शन केलं पाहिजे. म्हणजे नावामध्ये करेक्शन, पत्त्यामध्ये अपडेशन, तुमचा फोटो चेंज केलेला पाहिजे. तर म्हणजे त्याच्यामध्ये अपडेशन झालेलं पाहिजे. नवीन नवीन त्याच्यामध्ये काही चेंजेस झाले असतील ते चेंजेस झालेले आवश्यक आहे. तर अशाच प्रकारच्या काही सूचना होत्या, तर त्या सूचना देण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. लवकरात लवकर तुम्हाला देखील हप्ता जमा होईल. तुम्हाला अजूनपर्यंत हप्ता जमा झालाय का नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.